सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
चांगले राबवले जातात. 17 बार्टीला जसं आपण अस्पृश्य मुक्त करणे असं म्हणतो, तर या अस्पृश्यतेविरुद्ध प्रिव्हेन्शन ऑफ ॲट्रॉसिटी ॲक्टच्या विविध कार्यशाळा सुद्धा घेण्यासाठी आमचे साबळे सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधीकधी प्रशिक्षण देत असतात आणि त्या प्रशिक्षणामधून चांगल्या पद्धतीने नागरिकांना सहकार्य करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
आपल्यासोबत आहे आज जयस्तंभावरून भालेराव ताई, दीपाली भालेराव, एक भीमाची वाघीण ज्यांना म्हणू आपण, अशा निळवाजळ वादळ सामाजिक संघटनेमार्फत जे एक समाजासाठी, समाजातल्या प्रत्येक महिलेसाठी त्या धावून जातात आणि आपल्यासोबत त्यांच्यासोबत बरोबर आहेत पूनमताई शेगावकर. ताई, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आणि आपण आता शांतता म्हणतोय, तर ही शांतता त्या बार्टीतील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं खरं कार्य आमचे कारंडे सर जे आहेत, मी सरांना विनंती करेन की आपण समोर यावं.
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज 31 डिसेंबर 2025च्या सायंकाळी आपण विजय रणस्तंभ भीमा कोरेगाव येथे आहोत.
आमच्या कारंडे सरांनी अतिशय स्तुत्य उपक्रम, ज्यावेळेस ते बार्टीमध्ये कारंडे सर खरे पहिले पोलीस अधिकारी होते, PSI होते, त्यानंतर ते डेप्युटी कलेक्टर, बरोबर, ॲडिशनल डेप्युटी कलेक्टर ह्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत.
जो स्तंभ सजवलेला आहे तो स्तंभ एकदम व्यवस्थित हे केलेला आहे. Maharashtra शासनाने जो काही कार्यक्रम इथं राबवलेला आहे त्याची उपाययोजना अगदी व्यवस्थित आहेत.
आणि त्यांनी त्यांच्या संपूर्ण त्यांचा जो कार्यकाळ आहे, या कार्यकाळामध्ये बुद्धाने दिलेला जो शांतीचा संदेश आहे तो अंगीकारलेला आहे.
महिलांसाठी व्यवस्थित जागा आहे, आरोग्य केंद्र आहेत. बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्थेने जो आता इथं स्वातंत्र्य हक्काचा जो गोरगरिबांना, जो गरीब महिलांना किंवा घरगुती महिलांना कायदा काय ह्या गोष्टी माहिती नाहीत, त्या कायद्याच्या मार्फत महिला कुठे जाऊ शकतात असा एक सुंदर बार्टीने कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आणि जे मेडिटेशन आहे, आपण जी विपश्यना करतो, ते विपश्यनेचे खूप चांगले साधक आज आपल्यासोबत आहेत. आणि ही विपश्यना त्यांनी केवळ त्यांच्यापुरती न ठेवता ज्या ज्या ऑफिसमध्ये ते जातात त्या त्या ऑफिसमध्ये त्या ऑफिसर्सला ते विपश्यनेचं महत्त्व सांगणं.
त्याचे भरपूर लोक ऐकतायत.
आणि या बार्टीमध्ये तर सरांनी माननीय महासंचालक आणि सरांनी मिळून या विपश्यनेची सुरुवात केली.
हा कार्यक्रम खूप आणि खूप सुंदर आहे. ह्याच्यामुळं येणारी नवीन पिढी काहीतरी करू शकते, कायदे कळू शकतात.
मी सरांना विनंती करेल की आपण विपश्यनेबद्दल, कारण हा शांततेचा संदेश जो आहे या घटनेमध्ये मूलभूत अधिकारामध्ये आहे, त्यामुळे या शांततेवरती, या विपश्यनेवरती सरांनी 2 मिनिटं मार्गदर्शन करावं मी त्यांना विनंती करेन.
त्यानंतर महाराष्ट्र शासनाने बार्टीच्या मार्फत जेवणाचा उपक्रम ठेवलेला आहे, तो व्यवस्थित चालू आहे. सजावट व्यवस्थित आहे. एक 1818
धन्यवाद सुमेध. आपल्या सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की निसर्गानं आपल्याला जन्मताच जो दोन गोष्टी दिलेल्या आहेत, त्या दोन गोष्टी म्हणजे आपल्याला मिळालेले एक शरीर आणि दुसरं मन, बरोबर आहे.
1 जानेवारी 1818 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. ह्या गोष्टीला 99 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या मानाने येथे आजच लाखोच्या संख्येने लोक उभे आहेत आणि ह्याच्यापेक्षा उद्या लाखोच्या संख्येने लोक उभे असणार आहेत.
तर ह्या शरीरामध्ये जर रोग निर्माण झाले तर आपण डॉक्टर मेडिकल सायन्सकडे जातो, बरोबर आहे.
आणि मी दीपिकाताई भालेराव, निळावादळ सामाजिक सेवाभावी संस्था यांच्यामार्फत मी माझ्या येणाऱ्या भीमानुयायांसाठी महाराष्ट्र बँक पेरणे या शेजारी अन्नदानाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे.
परंतु जर आपल्या मनामध्ये जर रोग निर्माण झाले तर त्याचा अधिकार इतर कुणालाही दिलेला नाही. निसर्गानं डॉक्टर, मेडिकल सायन्स, ईश्वर कुणालाच दिलेला नाही. निसर्गानं तो अधिकार प्रत्येक व्यक्तीला जन्मतःच दिलेला तो अधिकार आहे.
तरी माझ्या भीमानुयांनी त्याचा लाभ घ्यावा.
आणि तो जो अधिकार आहे तो वापरण्याची कला म्हणजे विपश्यना आहे.
जय भीम, जय संविधान.
गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी जो आपल्याला धर्म दिलेला आहे, धम्म दिलेला आहे,
ताई, काय सांगाल आपण?
1818 साली जे युद्ध झालं होतं त्या युद्धामध्ये शूर आपले 500 वीरांनी 28,000 पेशव्यांना धुळीस मिळवलं होतं.
ती गोष्ट म्हणजे काय आहे? आपल्याला आपल्या दुःखातून मुक्त करण्याची कला दिलेली आहे. सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की बुद्धांनी 4 आर्य सत्य सांगितले.
रक्तरंजित होणाऱ्या परिसरामध्ये आज आम्ही इथं उभे आहोत.
पहिलं आर्य सत्य आहे दुःख आहे, जीवन जगतामध्ये दुःख आहे.
महाराष्ट्र शासनाने जी समाजासाठी सुखसुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेनेकडनं जी सुखसुविधा झालेली आहे, स्तंभाचं भव्य जे सौंदर्यकरण झालेलं आहे, त्याचप्रमाणे गोरगरीब माझा जो समाज आहे, माझे मायबाप आहेत, ते खेड्यापाड्यातून या 500 शूरवीरांना सलामी देण्यासाठी व मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत.
दुसरं सत्य आर्य सत्य आहे की त्या दुःखाला कारण आहे. तिसरं आर्य सत्य आहे की ते दुःख निवारण्याचा मार्ग आहे. आणि चौथं आर्य सत्य आहे की तो मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. बुद्धांनी ह्या गोष्टीचं प्रतिपादन केलं की मी मुक्तीदाता नाही, मी मार्गदाता आहे, बरोबर आहे.
या पूर्ण समाजाचं मी मनपूर्वक अभिनंदन, मनपूर्वक मी त्यांना
बुद्धांनी ज्या गोष्टीचा धर्माचा उल्लेख केला त्याचा अर्थ
नमन करते. त्याचप्रमाणे बार्टीने जे पुस्तकांसाठी जे इथं स्टॉल लावलेला आहे कमी किमतीमध्ये, तर माझा समाज हा शिकून, संघटित आणि संघर्ष करून जी प्रगती करणार आहे, त्याच्याचप्रमाणे इथे आपल्याला जे पुस्तकं आहेत, युवा पिढीने या पुस्तकांचा लाभ घेतला पाहिजे, एवढंच फक्त सांगू इच्छिते. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्याशिवाय आपण गुरगुटल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे युवा पिढीने जास्तीत जास्त शिक्षण घेऊन आपल्या समाजाची व आपली प्रगती केली पाहिजे, एवढंच फक्त सांगू इच्छिते. जय भीम.